भोमप्रदोष पर्वावर ओझरमध्ये भगवान बाणेश्वरांची मुकुट मिरवणूक उत्साहात संपन्न. निष्काम कर्मयोगी परमपूज्य जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचे उत्तराधिकारी अनंत विभूषित जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी मौनगिरीजी महाराज यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेल्या ओझर येथील देवभूमी जनशांतीधाम येथे भोमप्रदोष निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आणि भगवान बाणेश्वरांची मुकुट मिरवणूक भक्तिमय वातावरणात पार पडली. ओझरच्या गणेशनगर, दत्तनगर, शिवाजीनगर आणि संजीवनी नगर भागातून मिरवणूक उत्साहात पार पडली. कार्यक्रमाची सुरुवात ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषात महाअभिषेक आणि पूजनानं झाली. यावेळी माधव नाना चौरे, संदीप चौधरी, संदीप काळे, गणपत गोडे, सुरेश माळी यांच्या शुभ हस्ते भगवान बाणेश्वरांचे अभिषेक पूजन करण्यात आले. त्यानंतर जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन आणि पाद्यपूजन भावपूर्ण वातावरणात पार पडले. मिरवणुकीच्या मार्गात गणेशनगर येथील कुंदकेश्वर महादेव मंदिर, श्री गणेश मंदिर तसेच छत्रपती शिवाजीनगर येथील गोपेश्वर महादेव मंदिर आणि राजराजेश्वरी श्री तुळजाभवानी माता मंदिरात पूजन आणि आरती करण्यात आली. शिवमुकुट मिरवणुकीदरम्यान भाविकांनी पुष्पवृष्टी, सडा समार्जन, रांगोळ्यांचे भव्य स्वागत केले. महिलांचा देखील उत्स्फूर्त सहभाग यावेळी दिसून आला. कार्यक्रमादरम्यान संत अतिथी ब्राह्मण पूजन पार पडले. या प्रसंगी आश्रमीय संत एकशे आठ स्वामी परमेश्वर गिरीजी महाराज, हृदयानंद माऊली, पंडित किरण गुरु लाडसांगवीकर, माधव चौरे, संदीप काळे, बापू चौधरी, संदीप चौधरी, गणपत गोडे, सुरेश माळी, मधुकर शिंदे, बाळासाहेब गटकळ, रवींद्र चौधरी, पत्रकार अमर आढाव, हरिश्चंद्र पवार, सुनील मोरे, अण्णासाहेब फडके, पुंडलिक शिवले, सुभाष फडके, पांडुरंग जाधव, गणेश चौधरी, भारत नवघिरे, अरुण चौधरी, रामेश्वर शिवले, व्यवस्थापक संतोष अणवट, केटी काशी, संतोष देवरे, वारकरी चव्हाण, गायक संकेत भोसले, आकाश दळवी, सचिन ठोकळे, आदित्य देवरे यासह ओझर परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवर आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्संग, महाप्रसाद आणि महाआरतीनं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी निर्माण केलेल्या देवभूमी जनशांती धामात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी केली. प्रतिनिधी अमर आढाव, maharashtra samachar, Ozar, Nashik.